नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज एक थोडा वेगळ्या विषयावर मी बोलणार आहे, सादरीकरण करणार आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून व्हॉट्सॲपवर एक क्लिप फिरू लागली आहे, ऑडिओ क्लिप. दोन महाराजांचं लागलेलं भांडण त्याच्यात ऐकू येत आहे. दोघेही कीर्तनकार आहेत. मी त्यांचा नामोल्लेख मुद्दाम टाळत आहे, कारण मला वारकरी संप्रदायाबद्दल एवढी आस्था आहे, एवढा आदर आहे की जन्मताच तुळशीची माळ गळ्यात आहे माझ्या, जन्मताच. आणि पंढरपूरची वारी मी करतो. आठ आठ दिवस मी पंढरपूरला राहतो जाऊन. कशामुळं? तर मला विठ्ठलाच्या दर्शनातून मनशांती मिळते, हा माझा अनुभव आहे. आणि म्हणून मला त्या वारकरी संप्रदायाबद्दल एक ओढ, एक आदर आहे. आणि अशा वारकरी संप्रदायाबद्दलच्या महाराजाकडून कालची ची क्लिप ऐकल्यानंतर भ्रमनिरास झाला. आणि खरोखरच माझं आता साठ वर्षाचं वय झालंय, परंतु मी तसली शिवी आयुष्यात ऐकली नव्हती. द्यायचा तर प्रश्न वेगळाच राहिला, पण आयुष्यात ऐकली नव्हती रामकृष्ण हरी तशी शिवी मी. आणि म्हणून मला आज बोलावं वाटलं. आणि बोलणं हे कवीचं कर्तव्य आहे, लिहिणं हे कवीचं कर्तव्य आहे. समाजात अशा काही गोष्टी घडतील तर त्याला आवाज उठवणं हे कवीचं कर्तव्य आहे. मात्र तो हाडाचा कवी असावा लागतो. मानधन घेणारा आणि दार उघड दार उघड म्हणीत सुपाऱ्या घेत हिंडणारे कवी याला काही करू शकत नाहीत. कातडी बचाव धोरण असतं त्यांचं. त्याच्यामुळं मला आज हे बोलावं वाटलं आणि पूर्ण तयारीनिशी बोलावं वाटलं की ठीक आहे, येतील फोन मलाही कोणाचे आले तर. कारण हे महाराज कीर्तनकार वारकरी संप्रदायातील आका होऊन बसलेत, त्यांच्या टोळ्या तयार झाल्यात. आणि मग तेही फोन करू लागलेत, त्यांच्या टोळीतले लोकही फोन करू लागलेत. आणि अर्वाच्य भाषा, अर्वाच्य शिवीगाळ, काय शिवी, मला पहिल्यांदा माहीत झालं की तिथं पाय घालतात म्हणून. <laughs> वा रे वा महाराज. आणि मग बोलावं वाटलं मला असं की या महाराज लोकांनी एवढे कीर्तनाचे भाव वाढविलेत, एवढे कीर्तनाचे भाव वाढविलेत की यांच्यावर ईडीची चौकशी लावली पाहिजे किंवा यांना अँटी करप्शनच्या कायद्याखाली आणलं गेलं पाहिजे. हे मी सरकारला उद्देशून बोलायलोय की एवढे महाराज मगरूर आणि मस्तवाल झालेत. हे असं माणूस कधी होतं? आपल्या शरीरामध्ये मर्यादेपेक्षा ताकद झाली, जास्त ताकद झाली तर अंगात मस्ती येते. आणि आपल्या घरामध्ये वाजवीपेक्षा जास्त पैसा झाला तर त्याला अंगात माज येतो. तर मस्ती आणि माज हे दोन्ही प्रकार काही महाराज लोकांमध्ये निर्माण झालेत आणि वारकरी संप्रदायाला कलंक लावू लागलेत ते महाराज. अहो अश्लील व्हिडिओ तर फिरूच लागलेत, प्रश्नच येत नाही. हे कशामुळे वृत्त्या व्हायल्यात त्यांच्यात? वाम मार्गाने मिळवलेल्या पैशामध्ये, भ्रष्टाचाराच्या पैशामध्ये विकार असतात, विकार निर्माण होतात आणि म्हणून मनुष्य वाम मार्गाला लागतो. शिव्या द्यायचं आठवतं, तुकारामाचे तुकाराम महाराजाचे अभंग ज्या तोंडा वाट तुम्ही गातात कीर्तनामध्ये नाचू नाचू, त्या तोंडा वाट तुमच्या नरक पडू लागलाय. अरे काय म्हणावं तुम्हाला? कुणी महाराज केलं तुम्हाला? कुणी महाराज म्हणावं तुम्हाला? म्हणून मी जनतेलाही आवाहन केलंय माझ्या कवितेतून की नका नादी लागू, नका पैसे घालू विनाकारण, ते पैसे सत्कारणी लागणार तुमचे, त्याच्यापेक्षा दुसरं सत्कार्य करा, त्याच्यापेक्षा अन्नदान करा, त्याच्यापेक्षा गरिबांना मदत करा, त्याच्यापेक्षा कोण्या गरिबांचे विवाह लावून द्या. या महाराज लोकांना नका पैसे देऊ, कारण तुकारामाचेच अभंग गाऊन तुकारामाच्याच नावावर यांनी जोरदार धंदे सुरू केलेत स्वतःचे आणि अनेक भानगडी हे महाराज लोक करायलेत. आणि म्हणून मी आहे आजची कविता जी दिव्यलोक प्रभानं अगदी पहिल्या पानावर प्रकाशित केली आहे, उगच नाही बोलत मी. हे तिळतिळ बुडती हे जन न देखवे डोळा, तुकाराम महाराजाचाच अभंग आहे. आता हे मला म्हणायची पाळी आली आहे की लोक बुडायलेत महाराजामुळं आणि ते आम्हाला देखवणं, म्हणून म्हणून कळवळा येत असे. आणि म्हणून हे जनजागृतीचं काम मी आजच्या कवितेतून करू लागलो आहे की अशा भोंदू महाराजाच्या, अशा खिशेभरू महाराजाच्या नादी लागू नका. चार दोन गोष्टी त्यांच्या नाही ऐकल्या तर काही फरक पडत नाही. चार दोन नकला करतेत, अभिनय करतेत, नाचतेत, सोंग करतेत आणि निघून जातेत, बस संपलं. तुमच्याशी त्याचं घेणं देणं नाही त्या महाराजाचं. तुमचं काय होणार आहे, कसं होणार, त्याला काय घेणं देणं नाही. तो मदमस्त झालेला आहे. तो महाराज स्वतःच्या मस्तीत आहे, स्वतःच्या माजात आहे. त्याच्यामुळं अशा महाराजाला तुम्ही थारा देऊ नका. जे अत्यंत तळमळीनं पांडुरंगाची सेवा करतात, जे निष्काम भावनेनं कीर्तन करतात. अहो चक्क महाराज लोक कीर्तन सेवा म्हणाले तो सेवा कशाला म्हणतेत? सेवा कशाला म्हणतेत? कुठलाही दाम न घेता एखादा उपकार कोणावर केला, एखाद्याची सेवा केली, एखाद्याचं काम करून दिलं, त्याला सेवा म्हणतात. पैसे घेऊन केलेल्या कीर्तनाला सेवा म्हणायचंच कसं हो? हा माझा सवाल आहे. कसं म्हणायचं? बरं ठीक आहे, तुम्ही पैसे घ्या, कबूल आहे, जाई आहे पुरते घ्या, तुमच्या चरितार्थापुरते घ्या का तुमची भावफलक तयार करता त्याचा आणि तारीख मिळणं म्हणून प्रचार करता? याच्यामुळं शासनानं त्यांना कीर्तनाचे भाव ठरवून द्यावेत महाराजाला. आता आता ही काळाची गरज झाली आहे की एवढ्याच्या वरी जर महाराजांनी कीर्तनाचे पैसे घेतले तर त्याचा तो भ्रष्टाचार समजण्यात यावा आणि मग त्याला ईडी खाली, अँटी करप्शन खाली, जसं कर्मचाऱ्याला पकडतेत तसं महाराजाला तो लागू व्हावा कायदा, कारण लोकप्रतिनिधीला सुद्धा तो कायदा लागू आहे. सरपंचानं लाच घेतली तर पकडता येतं, महाराजानं लाच घेतली तर पकडायलाच पाहिजे आणि त्याला जेलची वारी करायला पाहिजे. हे माझं ठाम मत आहे वैयक्तिक, आणि म्हणून मी आज ही लिहिलेलं आहे, कारण ती शिवी ऐकून माझं एवढं पित्त खवळलं की कुठलाच महाराज असली शिवी देऊ शकत नाही, आणि ते हे आईला आईला वा वा रे वा महाराज. ऐकूया माझी आजची कविता, तुका म्हणे आयशा नरा. हेडिंगच मी दिलंय, तुका म्हणे आयशा नरा. ठरवून वाजवून आव्वाच्या सव्वा कीर्तनकार रकमा घेऊ लागले. ठरवून वाजवून आव्वाच्या सव्वा कीर्तनकार रकमा घेऊ लागलेत आणि त्यांना विरोध करणाऱ्यांना चक्क फोन करून शिव्या देऊ लागलेत. त्यांची शिवीच अशी आहे की आजपर्यंत कुणी ऐकली नसेल. त्याची शिवीच अशी आहे की आजपर्यंत कुणी ऐकली नसेल आणि ऐकणाऱ्याला कळेल की महाराजांनी शिव शिव्याचीही ट्रेनिंग घेतली असेल. नक्कीच योग आला तर ऐकावी सगळ्यांनी ती क्लिप. आगाऊ पैसा मिळाला की अंगात आपोआपच माज येतो. मी आत्ताच सांगितलं, आगाऊ पैसा मिळाला की अंगात आपोआपच माज येतो आणि लीनता नम्रता असलेल्या पंथात काहींचा मगरूर आवाज होतो. स्वतःला संत म्हणून घेणारे असे महाभाग वारकऱ्यात शिरत आहेत. स्वतःला संत म्हणून घेणारे महाराज असे वारकऱ्यात शिरत आहेत आणि त्यांचे व्हिडिओ व्हायरल होऊन सर्रास व्हॉट्सअपवर फिरत आहेत. नसतो देव मिळत हो अशानं. पटके बांधले आणि नाचलात कंबर बांधून आणि बुक्का अष्टगंध लावल्यावर नसतो देव मिळत. देव कोणाला मिळतो ते खऱ्या संतालाच माहीत असतं. स्वतः संत म्हणून घेणारे असे महाभाग वारकऱ्यात शिरत आहेत आणि त्यांचे व्हिडिओ व्हायरल होऊन सर्रास व्हॉट्सअपवर फिरत आहेत. महाराज स्वतः आका असल्याने त्यांच्या टोळीतले बाह्या सारतात. त्याच्यामुळेच भाई सारून मी आज हे वक्तव्य करू लागलोय की स्वतःच आका असल्यामुळे त्यांच्या टोळीतले बाह्या सारतात. महाराज स्वतःच आका असल्यामुळे त्यांच्या टोळीतले बाह्या सारतात आणि विरोधात बोलणाऱ्या पत्रकाराला सुद्धा टोळीतलेच आधी फोन करतात.
महाराज तर लांबच राहिले. कदाचित मलाही आज दिवसभर अशा हबफचे फोन येतील. कदाचित मलाही आज दिवसभर अशा हबफचे फोन येतील. येऊ द्या, चार दोन शिव्या देतील, दुसरं काय, खाऊ शिव्या त्यांच्या, नवीन नवीन ऐकायला तरी मिळत्याल, हे का नाही? कदाचित मलाही आज दिवसभर अशा हबफचे फोन येतील आणि तोंडाची वाफ दवडण्यासाठी मलाही तसल्या शिव्या देतील. कीर्तनकारातले असे काही आका जनतेनेच बाजूला केले पाहिजेत. त्याला एकच आहे, कारण ते म्हणतात त्यांचे आका आकाय म्हणतात आणि आकाचे टोळक्यातले म्हणतात की महाराज का तुमच्या दाराला यायले का, तुम्हीच बोलवितात, तुम्हीच त्यांना पैसे देतात. म्हणून मी जनतेला आवाहन केलंय की कीर्तनकारातले असे काही आका जनतेनंच बाजूला केले पाहिजेत, दळणातल्या खड्यासारखे. आणि अँटी करप्शन कायद्याखाली शासनाने असे महाराज आणले पाहिजेत. ही आजची काळाची गरज आहे. हे जर कोणाला आवडलं असेल माझं आजचं भाष्य तर नक्कीच तसं लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कोणाला झोमलं असेल तर त्यांना शिव्या द्या कमेंटमध्ये, तयारी आहे माझी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.